नमस्कार, मी प्राजक्ता आज तुमच्यासाठी खूप छान असा कोकणी नाश्ता घेऊन आलेली आहे. कोणता? तवसोळी. करायला अगदी सोपं आहे, कमी साहित्यात होतं. सकाळी उठून फार चिराचिरीचा प्रकार नाही. रोज रात्री प्रश्न, उद्या सकाळी काय करायचं, तर ही रेसिपी नक्की लक्षात ठेवा आणि पुढच्या खेपेला करून बघा. आता कसं करायचं तुम्हाला दाखवते, चला. तवसोळीसाठी लागणारं साहित्य पण खूप कमी आहे आणि अगदी घरच्या घरी असलेलंच वापरायचं आहे. ते म्हणजे काय, तर हे तांदळाचं पीठ. साधं डोशाला आपण तांदूळ आणतो ना जाडावाला, तो घ्यायचा, घरी स्वच्छ धुवून सावलीत वाळवायचा आणि भाकरीला कसं दळून आणतो तसं दळून आणायचं. इथं एक वाटी घेतले मी. आणि इथं बघा हे तवशा आहेत, म्हणजे अशी मोठी काकडी, किंवा समजा ही जरी नसेल तुमच्याकडे नॉर्मल काकडी जरी असेल, कोणतीही काकडी सालं काढून खिसून घ्यायची आहे, त्याच्या बियासुद्धा घ्यायच्या आहेत, बिया टाकायच्या नाहीत. त्याचं पाणीसुद्धा आपल्याला हवं आहे, कारण ह्याच्यातच आपल्याला पीठ मळायचं आहे ते. आता समजा जर आपल्याला पक्का कोकणी पद्धतीचं करायचं असेल तर मग त्याच्यामध्ये तिखट वगैरे काही घातलं जात नाही, पण मला थोडंसं तिखट आवडतं म्हणून मी ह्याच्यात थोडीशी मिरची ठेचून घालणार आहे. आता इथं बघा मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मला दोन गोष्टीसाठी ठेचून लागणार आहेत म्हणून थोड्या जास्त प्रमाणात घेतलेल्या आहेत. कारण का तर आपल्याला तवसोळीच्या पिठात घालायचंच आहे, पण तुम्हाला एक छानशी चटणी पण दाखवणार आहे. आता हे मी पहिला छान चेचून घेते. आता हे छान मिरची इथं ठेचून आपण घेतलेली आहे. आता पीठ कालवूया. पिठासाठी एक पातेलं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये पहिला आपल्याला हे एक वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. नंतर ही जी ठेचलेली मिरची आहे ती चवीप्रमाणे, कमी जास्त तिखट तुम्हाला आवडतं तसं. नंतर मस्तपैकी ही काकडी. आता इथं मी साधारण ह्या आकाराची तवशा घेतलेली आहे ही खिसून, पण ही सगळी मी नाही घालणार आहे. याच्यातलं 1-2 चमचे फक्त चटणीसाठी ठेवणार आहे आणि बाकी सगळं पाण्यासकट मी ह्या पिठामध्ये काढून घेते. आणि ही थोडीशी 1-2 चमचे आपण बाजूला ठेवूया. आता इथं आपल्याला काय काय घालायचं आहे तर जिरं, जिरं हे अख्खंच घातलंय, तुम्हाला हवं तर चेचून घाला, पण फार काय असा फरक पडत नाही त्याच्याने. आणि हळद आपल्याला अगदी नावाला छान कलर येतो, चव येते एवढंच. आणि आता चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं याच्यामध्ये. आणि हे अगदी पातळसारखं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पाणी घालते.
पाणी जरा बेतानीच घालायचं. आधी हे मिक्स करून घेऊया. तांदळाचं पीठ लगेच मिक्स होतं, त्यामुळं काय गाठी वगैरे पडायचे काही चान्सेस नसतात ह्याच्यामध्ये. जसं मैदा किंवा गव्हाचं पीठ आपण घेतो त्याच्यामध्ये गाठी तयार होतात बेसनमध्ये, ह्याच्यात तसं काही नसतं. अगदी हँडल करायला इझी जातं तांदळाचं पीठ. हे बघा, खरं खूप पातळ आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे, हां लक्षात ठेवा. पहिला हे सगळं छान मिक्स करून घेऊया आणि मग ह्याच्यात भरपूर पाणी घालू. हे बघा, असं हे बॅटर तयार व्हायला पाहिजे. तुम्हाला हळद हवी तर तुम्ही वाढवू शकता, पण मला हा असा हलका येलो कलर आवडतो. बॅटर तयार झालेला आहे. तवा तापवायला ठेवते आणि पुढची प्रोसेस दाखवते. बॅटर आपलं रेडी आहे. आता आपल्याला ghavan तयार करायचं आहे. मग घावणसाठी काय करायचं, लोखंडी भिडाचा जो तवा असतो ना तो गरम करायचा. मी बऱ्याचदा त्याला नॉनस्टिक कसं करायचं तेही दाखवलेलं आहे, तुम्हाला हवं तर पुन्हा दाखवते. की सरळ सोपं आहे, तेल घालायचं, तवा गरम करायचा, एक थेंबर तेल घालायचं आणि त्याच्यावर पाणी शिंपडायचं, तो नॉनस्टिक होतो. आता इथं बघा, मी हा तवा ऑलरेडी नॉनस्टिक करून घेतलेला आहे. म्हणजे कसं, तर तेल पसरवलंय आणि ह्याच्यात आता थोडंसं पाणी, म्हणजे आपला तवा जो आहे तो छान नॉनस्टिक होतो. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ghavan घालूया आणि जस्ट असं फिरवून फिरवून घालायचं, म्हणजे डोशासारखं एक कडच घालून पसरवत बसवायचं नाही. आणि आता ह्याला तेल घालू. पहिला दोन ghavan जे आहेत ते थोडेसे चिकटायचे चान्सेस असतात, त्यामुळे घाबरायचं नाही. नंतरचे जे ghavan आहे त्याला तुम्हाला तेल लावावं सुद्धा लागणार नाही, इतकं इझिली हे ghavan असे उचलतात. गॅस मोठाच ठेवा, मॅनेज होत नसेल तर मग बारीक केला तरी चालेल किंवा मीडियम केला तर उत्तम. आता आपले ghavan होतात तोपर्यंत तुम्हाला चटणी दाखवते. चटणीमध्ये काय करायचं आहे आपल्याला, दही, छान घट्ट दही घ्यायची, ती छान पेटवून घ्यायची. म्हणजे आता इथं मिक्सर वगैरे वापरायचं भानगडच नाही आहे. नंतर ही जी आपण मिरची ठेचून घेतली होती ती आणि हे तवशा, नंतर चवीपुरता ह्याच्यामध्ये मीठ. तुम्हाला साखर आवडत असेल तर थोडीशी साखर घातली तरी चालेल. आणि हे मिक्स करा. ह्याच्यात थोडंसं जिरं, मस्तपैकी छान अशी आपली चटणी रेडी झालेली आहे. पहिलं जे ghavan आहे ते असं आपण छान कुरकुरीत भाजून घ्यायचं, म्हणजे तव्याला व्यवस्थित ग्रीसिंग पण होतं. आणि हे बघा, हा असा काढून घ्यायचा अलगद. म्हणजे आपलं जे भिडाचा तव्याचं जे टेन्शन असतं की बाबा डोसे निघत नाहीत ह्याच्यावर वगैरे, खूप लोकांचे कंप्लेंट्स येतात. तर पहिला जो डोसा आहे तो असा काढायचा. म्हणजे आपला जो तवा खूप दिवस ठेवलेला असेल तर तो व्यवस्थित नॉनस्टिक होतो आणि ह्याच्यानंतरचे जे डोसे आहेत ते पटापट पटापट निघतात. आता हा पण काय वाईट झालेला नाहीये, पण तुम्हाला अगदी इझिली कसं निघतात ते मला दाखवायचं आहे, म्हणून मी मुद्दाम ह्या खेपेला हा डोसा त्याच्यावर ठेवून छान कुरकुरीत केला की तुम्ही जर नवीन पहिल्यांदा वापरत असाल तर टेन्शन घेऊ नका, सुरुवातीला असा होईल, पण नेक्स्ट डोसे तुमचे किंवा तवसोळी अगदी इझिली घावणं वगैरे इझिली निघतील. खरं म्हणजे कोकणात आमच्या इथे तवसोळीबरोबर ती नारळाचा रोस म्हणून खाल्ला जातो, त्याच्यात बुडवून आम्ही खातो. म्हणजे काय तर नारळाचं दूध घ्यायचं आणि त्याच्यात गूळ वगैरे, हे मी बऱ्याचदा तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे, पुन्हा एकदा दाखवते की कसं बनवायचा हा नारळाचा रोस. या आता इथं नारळाचं दूध घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये गूळ बारीक किसून आपण घ्यायचा, म्हणजे लवकर विरघळतो. हा आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता, पण इथं समजा मी 2 वाटी नारळाचं दूध जर घेतलं असेल तर जवळपास एक 2 ते 3 चमचे गूळ घातलेला आहे. वेलदोड्याची पूड तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता किंवा नाही, मला आवडत नाही, मी असंच गूळ आणि दूध हा रोस तयार करून आम्ही खातो, कारण ह्याच्यात त्या गुळाची आणि त्या नारळाच्या दुधाची छान अशी चव येते. आता हे छान मिक्स करून ठेवूया आणि सर्विंगच्या याला कसं खायचं ते दाखवते. आता असं मगासारखं सोडवून घ्यायचं. अशी मस्त कुरकुरीत तवसोळी आपल्या रेडी होतात. आता तुम्हाला दाखवलं ना की तेल घालून आपण तवसोळी काढली. आता मी तेल अजिबात घालणार नाही आणि तरी तवसोळी निघते का ते बघूया. इथं बघा, अजिबात घातलं नाहीये. हे तव्यातला जे बाजूला तेल होतं तेच थोडं थोडंसं उठून आलंय. आता आपण बघूया की हा ghavan जो आहे हा बिन तेल लावता पण निघतो का. हे बघा, असा हा बिन तेलाचा सुद्धा ghavan आपण इझिली तयार करू शकतो. याच्यात छान कोथिंबीर आपण फ्रेश बारीक चिरून घातली आहे, ती चटणी म्हणून आपण ह्याच्यामध्ये देऊया. आणि हा जो नारळाचा रोस आहे, हे बघा कलर किती सुंदर आलाय गुळामुळे, तो आपण वाटीत सर्व करूया. मस्तपैकी अगदी बिन तेलाची तवसोळी कशी करायची ही तुमच्यावर शेअर केलेली आहे. पहिले दोन ज्यांना चालतं, डाएट फूड नाही आहे त्यांचा काय प्रॉब्लेम नाही आहे, लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. पण नंतरचे जे डोसे आहेत ते अगदी बिन तेलाचे तुम्ही तवसोळी काढू शकता. कसं काढायचं ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे आणि हे निघतं याचं प्रूफसाठी तुम्हाला मी ती पुढची तवसोळी पण काढून दाखवली. आता ही रेसिपी मस्ट ट्राय रेसिपी आहे, करायला अगदी सोपी आहे. कशी करायची तुमच्यावर डिटेलमध्ये शेअर केलेली आहे, नक्की करून बघा, आवडणार याची मला गॅरंटी. आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या कोकणातली तवसोळी. आता ही जी तवसोळी आहे ती किती छान पातळ अशी झाली आहे ते दाखवते. इथं बघा, अशी छान मऊ लुसलुशीत होते, अगदी बिन तेलाची, आणि केवढी जाळीदार झाली आहे बघा. आणि छान असं सॉफ्ट एकदम, म्हणजे तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. आणि मस्तपैकी असं चटणीला लावायचं. मग एवन कोकणातला जो नाश्ता आहे ना, एक नंबर होतो. करून बघा आणि मग सांगा कसा झाला आहे ते. आणि आवडलं तर लाईक करा, सोपं आहे. बाय.